जालना जिल्ह्यातील शहागड या छोट्या गावातील तरुणाने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले आहे महेश चौथे या तरुणाने आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकारण्यासाठी मोठे परिश्रम घेत जिल्ह्यात गावचे व आई वडिलांचे नाव मोठे केले आहे महेश चौथेने शहागड या छोट्याशा गावात पहिले ते दहावी पर्यंत शिक्षण घेतले पुढील शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी कॉलेज या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी आले तिथून त्यांचा खरा प्रवास सुरू झाला उच्च शिक्षण घेत असताना वडिलांची इच्छा होती की त्याने आय टी आय करावा त्यामुळे लवकर काम लागते आणि आपल्या घरची जबाबदारी त्यांनी घ्यावी त्यांनी इंजिनिअरिंग केले त्यानंतर त्यांचे मन त्यामध्ये रमले नाही त्यांना मंत्रालयामध्ये चांगली नोकरी लागली त्यामध्ये दे देखील त्यांचे समाधान झाले नाही त्यांनी लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि आता त्यांची परिवहन सहाय्यक पदावरती निवड झाली आहे माझं नाव महेश मेरा चंद्रकांत होते नुकताच राज्यसेवा राज्य लोकसेवा आयोगातून आता जी परीक्षा झाली होती दोन ऍक्च्युली तर दोन ची जे मुख्य झाली होती त्याचा आत्ता रिझल्ट लागला त्याला एक प्रोसेसला पूर्ण दोन वर्ष लागली आणि आता माझं सहाय्यक वाहतूक परिवहन अधिकारी वर्ग एक पदी माझी निवड झाली प्रवास थोडासा डिफिकल्ट होता कारण सुरुवातीला जे माझं बॅकग्राऊंड होतं ते एका मराठी शाळेतून होतं गावातून माझं स्कुलिंग झालं होतं त्यानंतर मी बारावी केली आणि बारावीनंतर पण मला सीईटी टी वगैरे एक्झाममध्ये खूप कमी मार्क्स होते त्यानंतर मला त्यावेळेस मी इंजिनींगचं एज्युकेशन होतं ते अफोर्ड करू शकत नव्हतं त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी डिप्लोमा माझं कम्प्लीट केलं आणि त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेत होतं सिंहगड इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये तिथून मी माझं इंजिनियरिंग कम्प्लीट केलं आणि इंजिनियरिंग करताना मला माझे मित्र मिळाले की त्यांच्याकडनं मला एमपीएससीचं मार्गदर्शन मिळालं आणि तिथून मला असं वाटतं की माझा एम पी खरा प्रवास सुरू झाला आणि दोन हजार एकोणावीस पासनं मला असं वाटतं की तिथून माझा खरा प्रवास चालू झाला होता एमपीएससीचा आणि मी त्यावेळेस पहिला अटेम्प्ट दिला त्यावेळेस मी माझं फेल्युअर आलं मला पहिल्या अटेम्प्ट सेकंड ला पण माझं फेल्युअर आलं नंतर मी अॅनलाइज केलं होतं की माझं कुठं चुकतंय कारण अभ्यासात मला असं वाटत होतं की माझा अभ्यास भरपूर आहे पण मला असं वाटतं की फेअर फॅक्टर जो होता worked, worked it, तो मला ओव्हरकम करता आलेला नव्हता आणि आय वर्क वर्क ऑन इट की मला माहित होतं की एक तोच फॅक्टर आहे जो मी जर इलिमिनेट केला तर मला यश मिळेल त्यानंतर थर्ड अटेम्प्ट मध्ये मी इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलो होतो आ, सेम परत मला एका लेखी पेपरला कमी मार्क्स आले होते त्यामुळे मी परत माझं सिलेक्शन त्यावेळेस उकल नंतर परत मी अटेम्प्ट दिला परत मी पूर्व मुख्य आणि मेन्स पर्यंत गेलो होतो मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो त्यावेळेस पण मला परत इंटरव्यूला कमी मार्क्स आले होते त्यानंतर मला परत प्री परत मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होता आणि ह्यावेळेस असं वाटत होतं की पोस्ट मेल आणि फायनली माझं सहायक वाहतूक परिवहन अधिकारीपदी पदी निवड झालेली आहे त्याचा काल थोडं परशानीतला पर गे। गेला म्हणजे कष्ट खूप घेतले त्याने आणि स्टार्टला थोडं आम्ही त्याला हे एवढा अधिकारी होईल म्हणून असं वाटलं नव्हतं आम्ही पहिले त्याला इंजिनिअरिंग हे केलं आणि मग तो म्हणलं मी आता अजून करू शकतो आम्हाला बी थोडी गॅरंटी आली त्याची की नाही हे करणार मुळ खूप त्याचे मार्क्स वगैरे एकदम मस्त आले जिल्ह्यासाठी गावासाठी गावासाठी तर इतकं प्रेरणादायी झालं नाही जिल्ह्यासाठी झाला कारण की एकवड्या पंचकुशीत बी म्हणजे त्याच्या इतके घेतलेलं नाही आणि लोकांना मुलांना एकदम त्याची खूप हे झाली आहे आणि आता त्यांना सुद्धा असं वाटतं की नाही छोट्या याच्यात शिकून बी होऊ अधिकारी होऊ शकवा आपण बी नाही होणार असं त्यांच्या याचं शिक्षण प्राथमिक इथं शहागड आणि वाळकेश्वर प्रभाकरराव ठाकरे आणि वाळ पहिली दुसरी तिसरी परत याला झालं वाळकेश्वरला म्हणजे छोट गाव इथे एकदम छोट गाव आहे त्या गावात झालं एकदम छान वाटलं आम्हाला आनंद वाटला अधिकार झाला तो आमच्या घराला असं वाटत नव्हतं असं होईल पण पंधरा येत दिलं त्याला एकदम पुढे येत देवा माझ्या लेकराला खूप आनंद दिला पांढरा आमच्या तेलाचा व्यवसाय होता खूप परिस्थिती बिकट होती त्याला कधी कधी पुस्तक पैसे नसायचे तेव्हा आत्याने आजीने त्याला पैसे द्यावा ते लिपण आम्हाला इतकी परिस्थिती ब्या होती असे कधी कधी घरातून पैसे द्यायला नसायचे त्या आजीने ते लिखा आजीना त्याने ते लोक नंतर त्याला पैसे द्या पण त्यातून वेळ काढून त्याला अभ्यास करावा काही धंद्यात त्याला मदत करू लागायच्या आजीला त्याला पैसे लिको लागायच्या तिथून पडून त्यांना थोडं थोडे पैसे देऊन कधी पुस्तक आणा कधी पाठी आणा माझ्या यश्र वाटल मला बहीण म्हणून त्याचा खूप अभिमान वाटतोय आज त्यांनी जे अचीव्ह केलं तो ते डिझर्व करतो कारण की त्याच्या मागे खूप कष्ट आहेत खूप जिद्द आहे आणि त्यांनी जे घेतलंय जे आज तो पोचलाय तिथे त्याच्या मागे त्याची त्याला किती कष्ट लागले हे आम्ही जवळून बघितलंय कारण की त्याला खूप अपयश आलं तो खूप हरला तीन वेळेस पण तो त्याने ते तो मार्ग सोडला नाही त्याने ते करून दाखवलं आमची परिस्थिती ही अशी बिकट होतीच पण त्याने जिद्द सोडली नाही त्याला असा पाठिंबा मिळाला नाही कुणाचा की तू हे कर पुढे जाऊन ते कर पण त्याने मनाने जिद्द धरली तो बाहेर पडला दहावी नंतरच तो बाहेर पडला त्याने बारावी नंतर बा, इंजिनिअर केलं इंजिनिअर नंतर त्याने एमपीएससी यूपीएससी तयारी केली त्यानंतर त्यांनी मंत्रालयात त्याला जॉब लागला छानपैकी पण तो पण त्याने करता करता त्यांनी परत पर अभ्यासाची तयारी दाखवली हो आम्हाला सगळ्यांना वाटायचं की नाही ठीक आहे तू जे केलंस ते आता इथपर्यंत खूप आहे आणि हे इथपर्यंत ते ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे पण त्याची स्वप्न काही वेगळी होती तो नाही थांबला त्याने परीक्षा देत राहिला आणि आज त्याला ते यश मिळालं ते सहजासहजी नाहीये त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहे स्ट्रगल आहे तो कोणता फॅमिली फंक्शन अटेंड करू शकला नाही तो आज तेरा वर्षापासून बाहेर आहे त्यांनी हा रक्षाबंधन असो आम्ही खरंच त्या त्यामागे त्याची खरंच जिद्द आहे आम्ही खूप त्रास झाला त्याला त्या गोष्टीचा पण आज त्याने अचीव केलं आम्हाला खूप अभिमान आहे आमच्या घराला खूप अभिमान आहे गावकऱ्यांना खूप अभिमान आहे त्यांनीही त्याचे खूप स्वागत केले आणि खरंच फॅमिलीसाठी आहेच आहे गावासाठी हा तो प्रेरणा ठरला आणि तू करून दाखवलस भावा <laughs> <laughs> जिंकलास yes, yes. कॉन्ग्रेच्युलेशन बेस्ट ऑफ लक 真的。